आज या ठिकाणी विरळे या ठिकाणी, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर, आमचे गावचे सुपुत्र सन्माननीय सखाराम तवरे यांची पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख म्हणून ह्या संघटनेमध्ये निवड झाली. तर या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष व सर्वेसर्वा आकाराम पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित. तर कशा पद्धतीने तवरे साहेबांचं काम आहे आणि तुम्ही या ठिकाणी जी निवड केलेली आहे?
अ, सखाराम तवरे विरळेगावचे आणि भागातील बऱ्याच अ, गरजू आणि तळागाळातील लोकांसाठी गेली पाच वर्षापासून काम करत आहेत. कोल्हापूर, सांगली, सातारा आणि रत्नागिरी अशा अ, चार जिल्ह्यामध्ये त्यांचं काम अगदी अ, म्हणजे वाखाणण्यासारखं आहे. सांगली जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून ते पहिले काम करत होते. संघटनेनं त्याच्या का त्यांच्या कामाची दाद घेऊन त्यांना त्यांची पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख म्हणून अ, कालच निवड केली आणि त्याबद्दल आज संघटनेचे सर्व पदाधिकारी व स्टाफ मेंबर आम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी इथे उपस्थित आलेलो आहे.
त्याच विषयाबरोबर आज काही प्रमाणात जर बघितलं तर बांधकाम कामगाराकडून सुखसुविधा किंवा ज्या सो सोयी आहेत त्या आज कमी पडत आहेत, तर नक्कीच त्याकरता तुम्ही काय पाऊल उचललेलं आहे?
त्यासाठी आम्ही आता सध्या सत्ताधारी जे आहेत त्या त्यांच्याशी संपर्कात राहून जास्तीत जास्त प्रमाणात जे काय अ, काम जे स्लो चाललंय त्याबद्दल आम्ही ते त्यामध्ये गती आणण्यासाठी ते आमचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे त्याचप्रमाणे जे काय पथकाचा वगैरे विषय होता त्यामुळं जराशी काही लोकांच्या मनामध्ये भीती वगैरे होती, ती आता अ, काही प्रमाणात कमी झालेली आहे. त्याचं कारण असं की अ, उगीच कसं म्हणजे शिकायला काय देखा गेला की.